जय नरहरी, दंडवत प्रणाम, जय श्रीराम, जय शिवराय. मी दिनेश येवले आपल्या हक्काची वाहिनी सुवर्ण समूहावर आपले सर्वांचे स्वागत करतो. आणि आजच्या व्हिडिओ अगोदर थंबनेलवर आपण जो अकरावी झालेल्या घटस्फोटित मुलीबद्दल वाचलं त्या मुलींची माहिती आजच्या भागात सांगणार आहोत. मात्र मित्रांनो, समाज बांधवांनो, आपणास विनंती आहे की पुढील मुलीची माहिती ऐकण्यापूर्वी व समजून घेण्या अगोदर आपण जर अजूनपर्यंत आमचे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून बाजूच्या घंटेच्या बटनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक करा. आपल्या मनात काही विचार असतील तर कॉमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. चला तर आज आपण सुरुवात करूया. कसे आहात आपण सर्व? आनंदी ना? आणि हो, आनंदी असायलाच पाहिजेत. मात्र मला माहिती आहे की सर्वांना आनंदाबरोबरच मोठी समस्या आहे ती विवाहाची. तर आपण आपल्या विवाहाची चिंता करू नका. आपण आपल्या मुलामुलींचे विवाह करायचे विचार करीत असाल व आपणास आपले योग्य मुलं मुली मिळत नसतील तर लगेच आपण बाजूच्या आमच्या व्हॉट्सअप नंबरवर आप आपला किंवा आपल्या मुलामुलींचा बायोडाटा पाठवा व आम्ही देत असलेल्या निशुल्क सेवेचा अवश्य लाभ घ्या. आमच्या ह्या निशुल्क सेवेत आतापर्यंत एकूण पाच हजारांच्या वर मुलामुलींचे बायोडाटा प्राप्त झालेले आहेत. आपण आमचे स्वर्णकार समाज वर वधू मंचच्या व्हॉट्सअप ग्रुपवर जोडून हे हजारो बायोडाटा बघू शकता. यातील आपले योग्य मुलगा किंवा मुलगी विवाहासाठी अवश्य मिळेल. आपणास जर वाटत असेल की निशुल्क सेवा देणाऱ्यांसोबत जोडून आमचे विवाह कसे जुळतील तर आम्ही समाजसेवा ह्या भावनेने हे कार्य करतो, ते सुद्धा निशुल्क. फक्त आपला बायोडाटा आमचे फॉर्मॅटमध्ये एडिट करतो, त्याचा मात्र नाममार्ग शुल्क घेतो. आज ऑनलाईन फ्रॉड संस्था भरपूर असून तीन हजार, चार हजार, पाच हजार रुपये भरून आपणास रजिस्ट्रेशन करायला लावून आपले हजारो रुपये लुटतात. त्यांच्याकडे कुठल्याच मुलामुलींचे बायोडाटा नसतात. आपण ऑनलाईन फ्रॉडमध्ये फसून पैसे भरले की ते नंबर बदलतात. त्यामुळे आपणास आग्रहाची व नम्र विनंती आहे की आपण कृपया अशा कुठल्याही विवाह जोडून देणाऱ्या बातम्या सांगणाऱ्या ऑनलाईन फ्रॉडमध्ये फसू नका. आम्ही जी माहिती आपणास सांगतो त्यापैकी अनेक मुलींचे विवाह आपल्या समाजातीलच मुलांचे पालकांनी आम्ही मोफत दिलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून जुळले आहेत व जुळत सुद्धा आहे आहे. आमच्याकडे एकवीस वर्षापासून तर पासष्ट वर्षापर्यंतच्या सर्वच वयोगटातील मुलींचे व महिलांचे बायोडाटा आहेत. देश विदेशात नोकरी करणाऱ्या मुलींचे उच्च शिक्षित व सहावी ते अकरावी, बारावी तसेच वि उच्च शिक्षित, देश विदेशात रिटायर्ड किंवा व्यवसाय करणारे पंचवीस वर्षापासून ते सत्तर वर्ष वयोगटातील सोनार समाजातील पुरुषांचे सुद्धा विधवा, घटस्फोटित, अपंग सर्व प्रकारचे बायोडाटा आहे. आपण विवाह करण्यास विचार करीत असाल व आपले योग्य साथीदार मिळत नसेल तर आमच्याकडे हजारो मुला मुलींचे बायोडाटा बघून विवाह निश्चित करा आणि विवाह जुळवून आम्ही विवाह जुळवून देत नाही किंवा विवाहासाठी मध्यस्थी करीत नाही, तर फक्त आपणास योग्य असलेल्या मुला मुलींचे संपर्क नंबर देतो व आमची संपूर्ण सेवा ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून चालते. आमच्या कुठेही ऑफिस नाही याची सुद्धा कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. व परत एकदा मुलींची संपूर्ण माहिती ऐकण्या अगोदर विनंती की कोणीही ऑनलाईन फ्रॉडमध्ये फसू नका, पैसे भरू नका. आपणास कुठल्याही मुला मुलींचे विवाह जुळवून देतो म्हणून फोन आल्यास किंवा आपल्या व्हॉट्सअपवर बायोडाटा आल्यास सर्वप्रथम आमचे सोबत संपर्क करा, नंतरच कुणालाही पैसे देण्याचा विचार करा. मात्र आमचे सोबत संपर्क न करताही आपण स्वतः अशा फ्रॉडपासून सावध राहा व आमचे सोबत जुळून जुळून आपण माहिती प्राप्त करून घ्या. चला तर आज अकरावी झालेल्या विदर्भातील मुलीची माहिती ऐकून घ्या. अकरावी झालेल्या मुलीचे वय पस्तीस वर्ष असून जन्म छत्तीसगड राज्यातील आहे. मुलीचा गोत्र भारद्वाज असून मुलीची उंची पाच फूट चार इंच असून या उंचीच्या मुली खूप कमी असतात. मुलगी उंचीसोबतच पाहायलाही सुंदर आहे. मुलीचे शिक्षण अकरावी झाले असून मुलगी स्वतः नोकरी करत असून स्वतःचे पायावर उभी आहे. मुलीचे घटस्फोट झाले असून मुलीला मुला मुलगा हा घटस्फोटित तिचे वयाच्या योग्य विदर्भातीलच निर्व्यसनी असावा. मुलीला एक बहीण असून निर्व्यसनी व्यवसाय किंवा नोकरी करणारा घटस्फोटित किंवा प्रथम वर विदर्भातीलच असणारा असणाऱ्या मुलाने या मुलीसोबत संपर्क करायचे असल्यास फक्त सोनार समाजाच्या मुलाने आमचे nine three two five four eight five four seven two वर संपर्क करून आपला बायोडाटा व माहिती तसेच नवीन फोटो पाठवावे. आपला बायोडाटा आमच्याकडे एडिट झाला नसेल तर कृपया एडिट करून घ्यावं व आपला बायोडाटा आम्ही सर्वप्रथम मुलीचे पालक यांना पाठवतो. त्यानंतर मुलगीचे पालकाकडून होकार मिळा आल्यास आपणास त्या मुलीचे संपर्क नंबर दिला जातो. मुलगी खरंच होतकरू व सुंदर असल्याने आपण संपर्क करावा. आम्ही सुरक्षेच्या दृष्टीने आमच्या व्हिडिओमध्ये मुलीचे संपूर्ण नाव व संपूर्ण माहिती तसा संपर्क नंबर देत नाही. आपणास पूर्ण माहिती बायोडाटा आम्ही आपले व्हॉट्सअपवर पाठवतो, तेव्हा आजच संपर्क करा. तसेच हा व्हिडिओ आपले नातेवाईक व जे आपल्या परिवारात घटस्फोटित विधुर असतील किंवा अविवाहित असून घटस्फोटित मुलीसोबत, ज्या मुलीला मुलं बाळं नाहीत अशा मुलीसोबत विवाह करण्यास तयार असतील अशा सर्व नातेवाईक व मित्रांना हा व्हिडिओ शेअर अवश्य करा, जेणेकरून आपल्या एका शेअरने चांगल्या मुलाला त्याचे योग्य मुलगी मिळेल. आम्ही फक्त व्हिडिओ बनवून आपणापर्यंत माहिती पाठवतो, मात्र आपण हे व्हिडिओ शेअर करीत असल्यामुळे समाजातील मुलामुलींचे विवाह समाजातच जुळत आहेत. हाच आमच्या निशुल्क सेवा देण्याचा उद्देश आहे. असेच व्हिडिओ सर्व समाज बांधवांना शेअर करीत राहा. आणि हो, आपणाकडे एक तक्रार आहे, आपण व्हिडिओ तर पूर्ण बघता मात्र आमचे चॅनलला सबस्क्राईब करीत नाही, तर कृपया चॅनल खाली लाल अक्षरातील बटनवर सबस्क्राईब करून बेल आयकनच्या बटन क्लिक करा, जेणेकरून आपणास आमचे पुढचे व्हिडिओ नेहमी बघता येईल. मित्रांनो, आजची ही माहिती आपणास कशी वाटली ते कॉमेंट्समध्ये अवश्य सांगा. तसेच आपणास पुढील व्हिडिओमध्ये कुठल्या शहराच्या मुलीची माहिती, कुठल्या वयोगटाची व किती शिक्षण झालेल्या, देश विदेशात नोकरी करणाऱ्या मुलीची, डॉक्टर, वकील, इंजिनियर की कमी शिक्षण झालेल्या मुलीची माहिती हवी आहे ते अवश्य कॉमेंट्समध्ये लिहून सांगा. आम्ही आपणास त्या मुलीची माहिती देण्याचा प्रयत्न करू. व पुन्हा एकदा सांगतो की आपण आपले बायोडाटा आमच्याकडे पाठवा. आम्ही आपले बायोडाटा आल्यानंतर आपणास आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर ॲड करू आणि त्यात आपणास आमच्याकडे असलेल्या हजारो मुलामुलींची माहिती मिळवू शकता. चला तर आज आपण इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या एका नवीन भागात. तोपर्यंत सर्वांना जय नरहरी. पुन्हा एकदा विनंती की हा व्हिडिओ आपण सर्वांना जास्तीत जास्त आपल्या सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून पाठवण्या शेअर करावा, जेणेकरून एका मुलीला तिचा जीवनसाथी किंवा तिचे योग्य मुलाला एक चांगला जीवनसाथी मिळेल. हेच आपले समाजकार्य असेल. धन्यवाद. परत एकदा जय नरहरी.